नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण आधुनिक भारताविषयी अजून काही प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वहाबी आंदोलनाचे मुख्य केंद्र कोणते होते? पाटणा. युवा बंगाल आंदोलनाचे नेते कोण होते? Henry Vivian Derozio. Theosophical सोसायटीने भारतातील मुख्यालय केव्हा स्थापन केले? 1882 अड्याळ. महाराष्ट्राचे सॉक्रेटिस असे कोणास म्हटले जाते? महादेव गोविंद रानडे. भारतातील 19व्या शतकातील प्रबोधन कोणापुरते मर्यादित होते? उच्च वर्ग. राजा राममोहन रॉय व डेव्हिड हेअर कोणत्या संस्थेच्या स्थापनेत अग्रेसर होते? हिंदू कॉलेज. देवबंद आंदोलनाशी संबंधित स्वातंत्र्य संग्रामातील नेते अब्दुल कलाम आझाद. शारदामणी कोण होत्या? रामकृष्ण परमहंस यांच्या पत्नी. कुका आंदोलन कोणी संघटित केले? गुरु रामसिंग. 19व्या शतकाच्या उत्तरार्धातील नवहिंदुवादाचे सर्वश्रेष्ठ प्रतिनिधी स्वामी विवेकानंद. राधास्वामी सत्संगचे संस्थापक कोण होते? शिवदयाल साहेब. तहजीब उल अखलाक कोणाची रचना आहे? सय्यद अहमद खान. अहमदिया आंदोलन कोणी सुरू केले? मिर्झा गुलाम अहमद. वायकोम सत्याग्रह कुठे झाला? केरळ. पहिला कारखाना अधिनियम कोणाच्या कारकिर्दीत लागू झाला? Lord Ripon. Akhil Bharatiya Kisan सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? स्वामी सहजानंद. अखिल भारतीय व्यापार संघ काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? लाला लजपत राय. बाबासाहेबांना परदेशातील शिक्षणासाठी मदत कोणी केली? बडोद्याचे नरेश सयाजीराव गायकवाड. हो विद्रोह कोणत्या वर्षी झाला? 1820-21. कोणता कारखाना अधिनियमांतर्गत मुलांच्या सुरक्षिततेचे नियम करण्यात आले? 1881चा कारखाना कायदा. संपूर्ण गांधीवादी व अहिंसक मार्गाने केले गेलेले आदिवासी आंदोलन कोणते? ताना भगत आंदोलन. महात्मा गांधी यांच्या नेतृत्वातील चंपारण्य नीळ सत्याग्रह कधी झाला? 1917. 1921चे मोपला आंदोलन कुठे झाले? मलाबार. नीळ आंदोलनाचे समर्थन करणारे पत्र हिंदू पॅट्रियटचे संपादक कोण होते? हरिश्चंद्र मुखर्जी. द्रविड कडगमचे संस्थापक कोण होते? अण्णादुराई. 1857च्या उठावास पहिले स्वातंत्र्य युद्ध असे कोणी संबोधले? वि. दा. सावरकर. 1857च्या उठावाच्या वेळी पंजाबात कोणी उठाव केला? नामधारी शीख. 1857च्या उठावात मित्राद्वारे फितुरी झाल्यामुळे कोणते नेते मारले गेले? तात्या टोपे. 1857च्या उठावापासून प्रभावित न झालेले क्षेत्र कोणते होते? चित्तोड. 1857 साली अलाहाबाद शहरास आणीबाणीचे मुख्यालय कोणी बनवले? Lord Canning.
1844च्या गडकरी विद्रोहाचे केंद्र कोणते होते? कोल्हापूर. 1857च्या बरेली येथील उठावाचा नेता कोण होता? खान बहादूर. भारतीय विद्यापीठ अधिनियम 1904 कोणत्या व्हॉइसरॉयच्या काळात बनले? Lord Curzon. भारतीय सिव्हिल सेवाद्वारे निवड झालेले पहिले भारतीय कोण? सत्येंद्रनाथ टागोर. ब्रिटिश संसदेत नियुक्त होणारे पहिले भारतीय कोण? दादाभाई नौरोजी. कोणत्या भारतीय नेत्यास सिव्हिल सेवांमधून निष्कासित केले गेले? सुरेंद्रनाथ बॅनर्जी. 1908 साली टिळकांना किती वर्षांची कैद झाली? 6 वर्षे. गदर पार्टीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1913. गदर आंदोलनाची सुरुवात होण्याचे महत्त्वाचे कारण कोणते? पहिल्या महायुद्धाची सुरुवात. बारिंद्र कुमार घोष यांनी बंगालमध्ये स्थापन केलेली गुप्त संघटना कोणती? अनुशीलन समिती. अभिनव भारत क्रांतिकारी संघटनेची स्थापना कोणी केली? वि. दा. सावरकर. मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष कोण? आगा खान. देशबंधू या उपाधीने कोणाला गौरवण्यात आले? चित्तरंजन दास. काँग्रेसने भारत छोडो ठराव कोणत्या वर्षी संमत केला? 1942. मिठाचा सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला? 1930. काकोरी रेल्वे लुटीचे सूत्रधार कोण होते? रामप्रसाद बिस्मिल. असहकार आंदोलनातील विदेशी कपड्यांच्या होळीस निष्ठुर बर्बादी कोणी म्हटले? रवींद्रनाथ टागोर. चले जाव आंदोलनाच्या वेळी इंग्लंडचे पंतप्रधान कोण होते? चर्चिल. भारत व पाकिस्तानमधील सीमेची निश्चिती कोणी केली? Sir Cyril Radcliffe. Bharat स्वतंत्र झाला तेव्हा काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? जी. बी. कृपलानी. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.